अखेर संभाजीराजांना औरंगजेबाच्या दरबारात आणलं गेलं. आल्या आल्या असं का कडाडला संभा चुपचाप के सामने आणि कडाडल्या कवी कलश, राजे हो झुकेंगे नहीं झुकाएंगे. बहुत खूब शमशेर आणि सरकशी गर्दनेवरती चुप छुरी चुप. त्या प्रसंगाचा आनंद व्यक्त करायला औरंगजेब अल्लाच्या रुखाता पडायला लागला आणि त्याची ती अवस्था बघून संभाजीराजांना हसू आलं. आणि संभाजीराजे कवी कलशांना म्हणाले, कवीजी कवी आहात आपण, पण त्या प्रसंगावर सुचते काय कधी कविता? कवी कलशांना प्रश्न पडला, अहो काय राजा आहे, याला ना भीती ना भय, आपला राजा निर्भय. पण छंदो कामत ते कवी म्हणाले, हा राजन का नाही, ऐका. यावन रावण की सभा शंभू बंदो बजरंग, लहू लसित सिंदूर सम खूब खेलो रंग रंग, जो रवि छवि देखत ही खद्योत होत बदरंग, राजे तुम हो सांजे खूब लढे हो जंग, देख तुम्हारा तेज तखत तजोता औरंग. और राजे काय लढला तुम्ही जंग, काय तुमचं शौर्य, काय तुमचं तेज. और राजे तुमचं तेज बघून तो औरंगजेब याचं त्याचं सिंहासन त्यागून तुमच्या पुढे येऊन गुडघे टेकून बसलाय.